श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनिवार होता आणि मला हनुमान चालिसेचं जे 11 दिवसाचं अनुष्ठान आहे ते करायचं होतं. तर त्याची तिथे मी संपूर्ण जी तयारी आहे ती करून घेतली होती आणि मी मागंही या सेवेचा जो अनुभव आहे तो घेतला आहे. खरंच या सेवेने आपलं कुठलंही काम असो, आपण कशासाठीही सेवा करत असो, ते काम ह्या सेवेने होतं म्हणजे होतंच. खूप प्रभावशाली सेवा आहे ही. मी ह्या सेवेचा दोनदा अनुभव घेतला आणि जेव्हाही मी ही सेवा करायला घेतली तेव्हा मी जे मनात ठेवून सेवा केली आहे ते पूर्ण झालेलंच आहे. आणि तर आजही मला सेवा करायची होती. भरपूर दिवसांना करायची मनात होतं, मंगळवारी करायची होती मला, पण परत विचार आला की शनिवारी करूया म्हणून. आणि सेवा अगदी सोपी आहे, काहीच असं तामझाम करावं लागत नाही किंवा नारळ इकडे ठेवून या, काहीही नाही. फक्त आणि फक्त आपल्याला हनुमान चालिसा पाहिजे, एक तांब्या पाहिजे, ग्लास आणि एक लवंग, 1 रुपयाचं नाणं एवढं आपल्याला पाहिजे आणि हनुमानजींसाठी काहीतरी गोडाचा प्रसाद पाहिजे. त्या तांब्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि 1 रुपयाचं नाणं ते टाकायचं आहे आणि ते झाकून ठेवून तुम्ही ते सकाळी पाणी पिऊही शकता, कारण की रात्रभर त्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी साचलेली असते आणि मी ते झाकून ठेवत असते आणि हे ग्लासातलं पाणी आपण लगेच पिऊ शकतो. तर इथे करायचं काय होतं की 11 दिवस हनुमान चालिसेचं जे अनुष्ठान आहे ते करायचं आहे, म्हणजे 11 वेळा 11 दिवस हनुमान चालिसे वाचायची आहे. तर इथे मी तेच करणार होते. तर त्यामुळे इथे मी सगळं जी पूजा मांडणी वगैरे आहे ती करून घेतली ना. आता मला करायचा होता संकल्प, कारण की तुम्हाला माहिती आहे संकल्पाशिवाय कुठलीच सेवा होऊ शकत नाही. तर इथे मला आता संकल्प करायचा होता, मी संकल्पच करत होते. आणि हो, ह्या सेवेचाही आपल्याला संकल्प करावा लागतो. तुम्ही हे 11, 21, 51 अशाही दिवसात करू शकतात, पण मी 11 दिवसाचंच करते. म्हणजे जेव्हापासून मला ह्या सेवेची माहिती झालेली आहे तेव्हापासून मी ही सेवा 11 दिवसाचीच केलेली आहे. तर शनिवारी मी आणि समाप्तीला वगैरे काय करायचं हे ही तुम्हाला सांगेलच मी. दररोजचा सकाळ संध्याकाळचा जो नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवायचा असतो. आणि मेन म्हणजे ह्या व्रताला आपल्याला ब्रह्मचर्य व्रतही पाळावे लागतात. त्यानंतर संकल्प झाला आणि ज्या टायमाला आपण वाचायला बसू त्या टायमालाच वाचायचं असतं. सगळ्यात अगोदर रामरक्षा वाचायची. तर मी इथे रामरक्षा वगैरे सगळं वाचून घेतलं. एक माळ श्रीराम श्रीराम हा जप करायचा आहे आणि त्यानंतरच हनुमान चालिसा वाचायला घ्यायची आहे. तर माझ्याकडे ही होती तर मी हीच वाचली. तर श्री स्वामी समर्थ.